Param Mitra Publications नुकतीच तीन पुस्तकं प्रकाशित करण्यात आली. पहिलं आहे वसंतराव देशपांड्यांचं चरित्र, संगीत सूर्य डॉक्टर वसंतराव देशपांडे, हे जयराम पोद्दार यांनी लिहिलेलं आहे. जयराम पोद्दार एका अर्थाने त्यांचे शिष्य आणि गेली अनेक वर्ष त्यांना साथ केलेले असे पोद्दार यांनी अजून दोन पुस्तकं लिहिली, ती म्हणजे बहुआयामी नाट्यसंगीत आणि कथामय नाट्यसंगीत. या तिन्ही पुस्तकांचं प्रकाशन पुण्यात पंडित हृदयनाथ मंगेशकर यांच्या हस्ते झालं आणि ठाण्यामध्ये पंडित अमरेंद्र धनेश्वर आणि आणि पंडित सुरेश साखवळकर यांच्या हस्ते तिन्ही पुस्तकांची प्रकाशनं झाली. वाचकांचा प्रचंड उत्साहाने त्याला प्रतिसाद मिळाला. दोन्ही कार्यक्रमामध्ये पुस्तकांची चांगली विक्री झाली आणि ही तिन्ही पुस्तकं आता जवळजवळ सर्वत्र उपलब्ध झालेली आहेत. डॉक्टर वसंतराव देशपांड्यांवरचं संगीत सूर्य हे पुस्तक म्हणजे सत्यशील देशपांडे यांच्या शब्दात सांगायचं झालं तर तटस्थपणे केलेली समीक्षाच आहे. हे नुसतं चरित्र नाही, तर त्याच्यात वसंतरावांचे वेगळे वेगळे गुण दाखवत असताना त्यांच्या गायकीचा अभ्यास आणि त्यांच्या गायकीचा झालेला विकास याचाही मागोवा घेण्यात आलेला आहे. बहुआयामी नाट्यसंगीत हे तर अतिशय वैशिष्ट्यपूर्ण असं पुस्तक आहे. आपल्याला मराठी माणसाला मराठी संगीत नाटकांचा फार मोठा अभिमान आहे आणि तशी आपली परंपरा देखील आहे. परंतु गेल्या दहा वीस वर्षात या संगीत नाटकांना, संगीत असलेल्या नाटकांना नव्हे तर संगीत नाटकांना, पारंपरिक नाटकांना जरा काहीसा खीळ बसल्यासारखं आपल्याला वाटतं. ह्याचं कारण नवीन संहिता येत नाहीत, नवीन संगीतकार येत नाहीत, तर त्यांना आपल्या भूतकाळात झालेल्या या संगीत नाटकांचा थोडक्यात आपल्याला त्याचा आढावा घेता यावा, त्याचा आस्वाद घेता यावा, ती नाटकं काय आहेत हे कळ कळावं म्हणून बहुआयामी नाट्य संगीत हे पुस्तक आणि कथामय नाट्यसंगीत याच्यातून या संगीत नाटकांची वेगळी वेगळी रूपं आणि त्यांच्या कथा कुठल्या कुठल्या होत्या नाटकांच्या हे सांगण्याचा प्रयत्न केला आहे. हे प्रयोग कोणीही करू शकतं. दोन तीन गायक आणि सूत्रधार आणि एक नट अशा चार पाच जणांच्या समूहात अर्ध्या पाऊण तासाच्या कालावधीमध्ये एका नाटकाचा प्रयोग होतो. त्याच्यातून त्या नाटकाची कथावस्तूही सांगितली जाते आणि त्या नाटकातलं संगीतही आपल्याला ऐकायला मिळतं. अशा या अभिनव प्रयोगाचं अभिनव प्रयोगांचं असलेलं हे पुस्तक, असलेली ही दोन्ही पुस्तकं वाचकांना निश्चितच मार्गदर्शक ठरतील.
नाट्यरसिकांना मार्गदर्शक ठरतील, संगीतप्रेमींना खूप खूप आवडतील असा मला विश्वास आहे. त्यामुळे ही तीन नाटकांवरची, तीन ही संगीतावरची पुस्तकं पंडित जयराम पोद्दार यांनी आपल्या दीर्घ तपस्येतून, दीर्घ अभ्यासातून, दीर्घ व्यासंगातून लिहिलेली आहेत आणि ती सगळ्यांना आवडावीत असं मला वाटतं. सगळ्यांना मी असं आवाहन करतो, ही बघा, आवडली तर अवश्य घ्या आणि ह्या तिन्ही पुस्तकांचा प्रसार करा. आपल्या नाट्यसंगीतांचा एक प्रकारचा हा ठेवा आपण पुढे नेऊ असं मला वाटतं. हा मला विश्वास आहे. धन्यवाद.